पूर्व मोसमी पावसाच्या वादळाने आणि गारपिटीने कर्जत तालुक्याला पुन्हा मंगळवारी मोठ्या प्रमाणात झोडपले. नसरापूर ग्रामपंचायत येथील दोन घरं उद्ध्वस्त झाली, तर उन्हाळी राजनाल्याच्या पाण्यावर लावलेल्या शेतीचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी हतबल आहेत. सोमवार ते बुधवार कोणत्याही प्रकारचे विद्युत उपकरणं चालू न झाल्याने पिण्यासाठी पाणी आणि लोकांचे मोबाईल यात देखील चार्जिंगची समस्या उद्भवली. 3 दिवस पूर्ण परिसर काळोखाच्या मिठीत गडप झाला होता. लोकांना प्यायला तसंच अंघोळीला देखील पाणी नव्हतं. परंतु महावितरणाचे कर्मचारी तसंच चांधई गावातील सरपंच, सदस्य आणि गावातील लोकांनी अथक मेहनत घेत लोकांना पाणी पुरवठा केला व विद्युत पुरवठा पूर्ववत केला. यामध्ये सरपंच तसंच गावातील ग्रामस्थ निवृत्ती बागडे, सदस्य अंकुश बागडे यांनी जनरेटर लावून गावातील स्त्रियांना पाणी पुरवठा केला. नसरापूर आणि चांधई येथील शेतकऱ्यांची घरं देखील उद्ध्वस्त झाली. सरकार तसंच प्रशासन याकडे लक्ष देऊन या गोष्टींचा पंचनामा करून सर्व शेतकरी वर्गाला दिलासा देतील अशी अपेक्षा सर्व शेतकरी वर्गाची आहे. कर्जत लाईव्हसाठी नरेश कोळंबे, कडाव.